Shankar Wankhede आज चिंचोली लिंबाजी तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या चिंचोली शहराचे महत्वाचे व्यक्तिमत्व मान्य श्री रावसाहेब पाटील पवार, माजी पंचायत समिती सदस्य व या भागाचे आमचे सर्वांचे नेतृत्व, सर्वेसर्वा आमच्या सर्वांना मार्गदर्शन करणारे माननीय श्री पवार साहेब यांच्या माध्यमातून आज आमच्यासारख्यांना एक चान्स भेटला. तसेच आमचे रेवण शेठ यांचा सुद्धा आज वाढदिवस आहे. यांच्या वाढदिवस यांना हार्दिक शुभेच्छा व दोघा जणांचा आज वाढदिवस आहे. मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे व चिंचोली लिंबाजी परिसरातील मित्र मंडळाच्या वतीनं मी पवार साहेब व रेवण शेठ यांना वाढदिवस हार्दिक शुभेच्छा देतो. खरं तर आम्ही आमचे माणसं जपले पाहिजेत, आमचे माणसं मोठे केले पाहिजेत, आमच्या माणसाला पुढे घेऊन गेले पाहिजेत. मी दादासोबत लहानपणापासून सोबत आहोत आणि जेव्हा दादाला भेटलो, पवार साहेबांना भेटलो मी, तर मी पाया पडलो दादाच्या. त्याच्या पाठीमागचं कारण आहे, जेव्हा केव्हा या गावातील जे मुलं लहानचे मोठे होत होते, त्यांना पण काही शिकवण्याचं काम करत होते, तर पवार साहेबासारखे लोक त्यांना सपोर्ट करत होते. आम्ही त्यापैकी एक आहोत. म्हणून माझ्या या नगरी चिंचोली लिंबाजी नगरीच्या वतीनं पवार साहेबाचं, रेवण साहेबाचं टाळ्या वाजवून स्वागत करा आणि हीच खरी त्यांना या आमच्याकडून भेट असेल, कारण की आमच्या माणसाचा आमच्या हातातून, आमच्या तोंडातून शब्द सुमाराने होत नाही. सत्कार झाला पाहिजे, सन्मान झाला पाहिजे आणि त्या सन्मानाच्या माध्यमातून आमचं नेतृत्व उभे केलं पाहिजे. ज्या गावाला नेतृत्व नाहीये ते गाव कधीच पुढे जाऊ शकत नाही. आमच्या गावाला रावसाहेब पवार सारखं नेतृत्व तयार झालेलं आहे आणि नेतृत्व आमच्या गावाचं नाव वाढवत आहे, आमच्या नावाचं नाव लौकिक करत आहे. म्हणून आम्हाला अभिमान आहे, आम्हाला स्वाभिमान आहे की या माध्यमातून आम्हाला आणि आमच्या परिसरातील यंग जनरेशनला आमच्यापैकी एक, आमच्यातला एक, आमच्यासारखा यंग जनरेशनचा मनुष्य आज आम्हाला आशीर्वादाच्या प्रमाणात आमच्यासोबत राहतोय. नक्कीच ही एक अभिमानास्पद गोष्ट आहे. मी पुन्हा या नगरीच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद.
पुढच्या वाटचालीस गरज आहे.
<laughs>